नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करत जावा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनमधून बघायला मिळेल. तर आपण आज अशा ठिकाणी आलो आहे, अशा घाटामध्ये आलो आहे. एका काळात म्हणजे पूर्वीच्या काळात इथे एक मंदिर आहे आणि या मंदिरात नारळ फोडल्याशिवाय हा ghat चढत नव्हता. खूप रहस्यमय व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया त्या मंदिरामध्ये की कोणतं असं मंदिर आहे की त्या मंदिरामध्ये नारळ फोडल्याशिवाय हा घाटसुद्धा क्रॉस होत नव्हता, म्हणजे या घाटातून गाडीसुद्धा वर चढत नव्हती, असा खुलासा इथल्या प्रसाद विक्रेत्यांनी केला आहे आणि गावकरीसुद्धा म्हणत आहेत. हे पहा, हे मंदिर आहे. हे मंदिर म्हसोबा मंदिर आहे. घाटाच्या खालच्या साईडला मंदिर आहे. पहा, चला आपण खाली जाऊया. हे म्हसोबा मंदिर नेलकरंजी या गावामध्ये येतं आणि भिवघाटाच्या एक मध्यभागीच आहे. आपण आज जाऊन दर्शन घेऊया. पायऱ्या उतरून असं खाली जावं लागतं दर्शन घेण्यासाठी. हे असं मोठं मंदिर आहे. हे पहा, हे म्हसोबा देवस्थानचं मंदिर आहे. पहा, इथे साईडला सगळे आरशे आणि घंट्या लावलेल्या आहेत. हे नवसाला वाहतात. नारळाची तोरण आहेत. आपण पाठीमागच्या साईडला जाऊया. मंदिराच्या पाठीमागे मोठं तळं आहे. हे पहा, असं मोठं तळं आहे आणि तळ्याच्या साईडलाच हे असं मंदिर आहे. खूप पौराणिक मंदिर आहे. तुम्हाला जर अजून काही या मंदिराविषयी माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, हे भिवघाट आहे. पहा, हे पूर्ण असा ghat परिसर आहे आणि ते प्रसाद विक्रीसाठी बसलेले आहेत. त्यांच्या बरोबर सुद्धा आपण थोडंफार बोलणार आहोत. हे असं मंदिर आहे भिवघाटाच्या साईडलाच, बरोबर खालच्या साईडला मंदिर आहे.
नारळ फोडून पुढं जायची प्रथा हे काय भानगड आहे?
नारळ फोडून म्हणजे गाडीच वर जात नव्हती ते.
कधी त्यावेळेस किती सालापूर्वी?
हां, तसं आता एवढा कसं
म्हणजे काय काय विषय होता ते?
म्हणजे गाडीला नारळ मिळत होता. प्रत्येक माणूस खरसुंडीला गेला की इथं नारळ फोडून जात होता पुढे.
नारळ फोडलं तर गाडीवर जात होते.
हां
होय, देवाची लीलाच होती म्हणायचं.
हां ना.
तर यांचं म्हणणं असं येते की पूर्वी लोक नारळ फोडलं तरच गाडीवर जात होते, नाहीतर नाही. तर हे एक रहस्यच आहे म्हणावं लागेल या गोष्टीला. तर
तुम्ही किती वर्षापासून नारळ विकता इथं?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झालं. या मंदिराविषयी काय माहिती आहे का तुम्हाला थोडी?
कॉन्ट्रॅक्टरने मंदिर बांधतो म्हणला होता.
कॉन्ट्रॅक्टरनं मंदिर बांधतो म्हणला होता. हम्म.
हां, मग ते काय तर राहिलं असेल, त्याची गाडी बाजूला गेली, त्याला धक्का नाही लागला, परत बांधून दिलं त्यानं मंदिर.
हा, परत
घाटात मंदिर कसं काय, याचं काय वैशिष्ट्य आहे?
हां, पहिल्यापासूनच म्हसोबा आहे.
घाटात मंदिर कसं काय? घाटात पहिल्यापासून म्हसोबा आहे.
हो, जुना म्हसोबा आहे. होय.
होय.
पहिल्यापासून इथंच आहे का?
नाही, खाली होतं पहिलं मंदिर पाण्यात.
पहिल पहिलं खाली पाण्यात होतं काय, नंतर वर आणलं काय?
हां हां, कॉन्ट्रॅक्टरनं.
कुणी आणलं वर? कॉन्ट्रॅक्टरने.
तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.